नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शास्त्रीय उपकरण व त्याचा वापर का होतो ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर शास्त्रीय उपकरण व वापर, त्यातला पहिला आहे स्टेथोस्कोप. हृदयाची स्पंदने व ठोके मोजण्याकरिता आपण हे उपकरण वापरतो. त्यानंतर 2 नंबरचा आहे फोटोमीटर. दोन नंबरचं काय आहे? फोटोमीटर, प्रकाशाची तीव्रता मोजण्याकरिता. तिसरा आहे हायग्रोमीटर, हवेतील दमटपणा मोजणारे उपकरण. 4 नंबर आहे ॲमीटर, विद्युत प्रवाह मोजणारे उपकरण. त्यानंतर पाचवा आहे ॲनिमोमीटर, वाऱ्याचा वेग व दाब मोजण्यासाठी. त्यानंतर सहावा आहे ऑडिओमीटर, ध्वनीची तीव्रता मोजण्याकरिता. त्यानंतर सातवा आहे बॅरोमीटर. बॅरोमीटरचा उपकरणाचा उपयोग आहे हवेचा दाब मोजण्यासाठी. त्यानंतर आठवा आहे मायक्रोस्कोप, सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी हे उपकरण वापरतात. त्यानंतर नववं आहे लॅक्टोमीटर, दुधाची सापेक्ष घनता मोजण्यासाठीचे हे उपकरण. हे असे शास्त्रीय उपकरण व त्याचा वापर आपण करतो. धन्यवाद.